तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थलेखणी रे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सोहळ्याचे साक्षीदार आहोत जिथे केवळ पूजा नाही तर माणसांची माणुसकी आणि श्रद्धा यांचा मिलाफ होतो आहे. हे दृश्य आहे डोंबिवलीतील, जिथे श्रावणाच्या पवित्र महिन्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवते आहे. मित्रांनो, गेल्या दोन वर्षांपासून कृष्णा पाटील यांच्या पुढाकाराने त्यांच्याच कार्यालयात श्रावण महिन्यातील गुरुवारी satyanarayan ची पूजा आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. काल म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हाच अद्भुत सोहळा पार पडला. श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, तपश्चर्येचा आणि देवाच्या जवळ जाण्याचा काळ. अशा पवित्र महिन्यात गुरुवारी भगवान satyanarayan चे पूजन करून हजारो भुकेल्यांना पोटभर mahaprasad देणं हे केवळ पुण्यकर्म नाही, तर एक महान सेवा आहे. या सेवेतून कृष्णा पाटील यांनी लोकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं आहे. या महाप्रसादासाठी केवळ dombivalikar च नव्हे तर आजूबाजूच्या भागातूनही हजारोंच्या संख्येने लोक इथे आले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. ही केवळ भोग शमवणारी थाळी नाही, तर ही आहे श्रद्धेची, एकोप्याची आणि माणुसकीची थाळी. आणि हे बघा, हे सर्व कार्यकर्ते किती आपुलकीने आणि आदराने mahaprasad वाढतायत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि सेवाभाव पाहून मन भरून येतं. येथे कोणीही परकं नाही, सारे एक कुटुंबासारखे वावरत आहेत. अशा सेवाभावी कार्यकर्त्यांमुळेच हा सोहळा यशस्वी होतो. आणि हे आहेत कृष्णा पाटील, ज्यांच्या दूरदृष्टीतून आणि संवेदनशीलतेतून हा सोहळा साकार झाला. ते स्वतः प्रत्येकाचं स्वागत करत आहेत. या त्यांच्या विनम्र स्वभावाने त्यांनी लोकांची मनं जिंकलीत. हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर सामाजिक एकोप्याचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. मित्रांनो, कृष्णा पाटील यांच्या या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटले? अशा सेवाभावी वृत्तीमुळे आपल्या समाजात किती सकारात्मक बदल होऊ शकतो हे तुम्ही नक्कीच अनुभवले असेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि प्रेरणादायी बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.
प्रत्येक वर्ष आहे त्यांच्याच नावाची.